Lal Ferrari असं या गाण्याचं नाव आहे. हे गाणं अमृता फडणवीस यांनी गायलं आहे. या गाण्यात अभिनेत्री श्रुती सिन्हा आणि सनम जोहर दिसून येत आहेत. lal ferrari हे गाणं आदित्य देव यांनी संगीतबद्ध केलं आहे, तर या गाण्याचे बोल शब्बीर अहमद यांनी लिहिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस म्हणजे नेहमी चर्चेत राहणारं व्यक्तिमत्व. कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अमृता फडणवीस नेहमी चर्चेचा विषय ठरतात. अमृता फडणवीस यांची गायनाची आवड सर्वश्रुत आहे. अधूनमधून त्यांची काही गाणी प्रसिद्ध देखील होत असतात. या गाण्यांची भरपूर चर्चासुद्धा होते. काही दिवसांपूर्वीच अमृता फडणवीस यांनी बंजारा समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत सेवालाल महाराज यांच्यावर एक गाणं गायलं होतं. हे गाणं तुफान हिट झालं होतं. अमृता फडणवीस यांचं या गाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर कौतुक देखील झालं. या गाण्याला यूट्यूबवर लाखो लोकांनी पाहिलं. आता अमृता फडणवीस यांचं नवं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. lal ferrari असं या गाण्याचं नाव आहे. हे गाणं अमृता फडणवीस यांनी गायलं आहे. या गाण्यात अभिनेत्री श्रुती सिन्हा आणि सनम जोहर दिसून येत आहेत. lal ferrari हे गाणं आदित्य देव यांनी संगीतबद्ध केलं आहे, तर या गाण्याचे बोल शब्बीर अहमद यांनी लिहिले आहेत. अमृता फडणवीस यांच्या आवाजात रेकॉर्ड करण्यात आलेल्या या गाण्याला बरीच प्रसिद्धी मिळताना दिसते. टी सिरीजने त्यांच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर अमृता फडणवीस यांचं हे गाणं रिलीज केलं आहे. अमृता यांच्या इतर गाण्यांप्रमाणेच हे गाणं देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसते. या गाण्याला चाहत्यांकडून उत्तम प्रतिसाद देखील मिळत आहे. टी सिरीजच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही हे गाणं पाहू शकता. धन्यवाद.